रामकृष्ण हरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. त्याच ब्लॉगचा म्हणजे पार्ट टू आहे मित्रांनो. आणि आता ह्या बघा मित्रांनो, रस्ता बघा फक्त पुढचा. मी तुम्हाला बोललो ना, आम्ही त्याच्यापेक्षा अवघड रस्ता निवडलेला आहे. तर ते बघा, म्हणजे हा रस्ता मित्रांनो कोल्हा नाही बाबा, कुत्रे आहे मित्रांनो.
ए कॉल.
इथं आहे का हे? थांब मित्रांनो, दिसतंय का नाही मला नाही माहिती. नाही कुत्रं होतं, भाऊ म्हणतो कोल्हा आहे. जाऊ दे, चला आता जाऊयात रस्त्याने पुढं, लवकर घरी जाऊ पहिले तर. गाडी सस्पेन्शन वाजायला लागलेलं आहे पार या रस्त्याने. एवढ्या मित्रांनो दगडी आहे त्या रस्त्याने, दगडी वगैरे आपल्या त्याच्यावर पण जायचंय. तर चला काय होतंय काय नाही ते बघूया. घे ना गाडी जोरात. रोडचं सुरुवात झालेली आहे इथूनच. या बघा, हा आहे तो रिस्की रोड मित्रांनो. मित्रांनो हा बघा याला किती आहे, किती होते हा, एवढं डेंजर पडू ना मित्रांनो आम्ही. आणि खडीवरती लागणार पण आहे, पण गाडी स्केट काय करतोय काय करतोय. शेवटी भाऊनी गाडी बंद केली मित्रांनो. टाळा तेव्हा मला कुठं आनंद होतोय. हो मित्रांनो, खड्डे ते बघा या रस्त्यावरती किती आहे. मित्रांनो आता आपण डायरेक्ट घरी जाणार आहे. आणि या रोडने आमची डिले झालेलं आहे.
अयो अयो
मित्रांनो रस्ता बघा फक्त तुम्ही, रस्ता मित्रांनो रस्ता म्हणायचा नाही फक्त मित्रांनो दगडी आहेत पुढं, त्याच दगडांमधून आपण चाललेलो आहे घरी. आता या रस्त्याला भीती वाटायला लागलेली आहे याला पण.
बघायचं का मग?
नाही मला नाही बघायचं मुद्दा म्हणून का मित्रांनो. व्ह्यू जो आहे का व्ह्यू तो इथं पण भारी आहे. अरे गाडी घे ना हळू बाबा. मित्रांनो हा बघा मुद्दा, अरे सोम पडलो ना खरंच कोण उचलायला नाही येणार. ऐक माझं,
फायनली आपण टॉपच्या यायला येतोय खाली ग्राउंड लेवलला.
आपण आपण आता मित्रांनो जरा आकाशात होतो, आता आकाशातून जरा जमिनीवरती आलेलो आहे फायनली. इथं इथं गाई ना तसं मंदिर आहे, तिथं जरा माणसं बसले नंतर म्हणून आपण तिथं कॅमेरा नाही करत आहे. चला
अयो अयो, दोन दगडावरून गाडी भरत
मित्रांनो, दोन दगडांवर आता गाडी सरकलेली, आम्ही दोघं इथंच पडलो असतो. बघा इकडे शेजारी दरीत कोसळलो असतो डायरेक्ट.
खाली वावरात
हा ना
दाखव ना आता माणसं गेली.
नको रे. हा बघा मित्रांनो, हे काही ना नाथाचं मंदिर. मित्रांनो या ठिकाणी कोल्हा वगैरे दिसला, किती मजा. आम्ही डायरेक्ट इकडनं गायब होणार पण कर.
कसं वाटतंय गाडी कोणतरी ढकली ते मग एवढ्या वेळ कसं काय चालून
हा मित्रांनो लई वेळ झाला मित्रांनो, आता आम्ही डाळावर पण खाली आलेलो आहे, तरी गाडी काय मित्रांनो कोणतरी ढकलते असं वाटतं.
गाडी चालली गाडी.
ऐक ना, कर चालू नको, टाइमपास करतो
आयुष्यात मध्ये बघ, आयुष्यात मध्ये कोण ढकली ते असं वाटतं.
मित्रांनो.
सोळाची स्पीड झाली, सोळाची.
आता थांबल मित्रांनो, स्पीड आहे का वाढतीये कमी होतीये परत, हो परत वाढते आणि आम्ही चढायला चढतोय मित्रांनो.
हो परत वाढ याला
नाही का मित्रांनो, क्लिक बेट वगैरे नाही, ऑटोमॅटिक होतंय मित्रांनो. आत्ता कुठं मित्रांनो गाडी थांबलेली आहे. हो मित्रांनो, आता पण चढ आहे तरी नऊ दहा नऊ दहा स्पीड कमी होतीये, वाढते कमी होतीये वाढते.
नऊ दहा नऊ दहा नऊ दहा
हा बघा नऊ झाली ना, आता परत दहा होईल ना, आता कमी तरी होईल.
आता
हा परत दहा झाली मित्रांनो, परत कमी झाली. तुम्हाला दिसतंय का नाही याच्यात मला नाही माहिती. हो परत दहा झाली,
आता अकरा होईन बघितलं पुढं.
अकरा झाली मित्रांनो.
हो ढकलली आणि वाटतं
आणि हे आहे का मित्रांनो चढा नाही
कोणतरी ढकली ते असं वाटतं.
हो मित्रांनो, तेरा चौदा झाली. आणि मित्रांनो गाडी आहे मित्रांनो सोळा वर आहे, नको नको ते नाही हात धर, सोळा हो मित्रांनो वीस वर.
दोन्ही दोन सोडून दाखव हे बघ आता कोणतरी ढकली ते अरे बाबा असं वाटतं.
मित्रांनो चढ आहे आणि पुढं थोडा, आणि चढायला स्पीड कमी व्हायची मित्रांनो. चोवीस झाली, न्यूट्रल आहे आणि गाडी. आता ते ढाळ आहे मित्रांनो, आता मान्य आहे थोडंफार, पण ना मित्रांनो आता इथं चढ आहे थोडा, तर चढावर ते सोमनी ब्रेक दाबला मित्रांनो, म्हणून स्पीड कमी झाली. आता इथं ढाळ आहे मित्रांनो, इथं तर स्पीड वाढणारच, पण पुढं चढ आहे.
हा इथं बघ
आता बघा, आता बघू काय होतंय चढाला.
टेस्टिंग
टेस्ट होतो मित्रांनो. हा मित्रांनो आता फायनली कुठं आहे का गाडीची स्पीड आहे का कमी झालेली आहे मित्रांनो. आणि गाडी स्टार्ट करायची गरज पडली. आम्ही जसं डोंगरावर खाली येत होतो का मित्रांनो, आम्ही गाडी स्टार्टच नाही केलेली, फक्त मध्ये थोडा वेळ स्टार्ट केली ती. तर आपोआपच गाडी पुढे चालली डाळ चढानी पण मित्रांनो वरती होत होती, आपोआप स्पीड वाढत होता. आणि त्याच्यात पण मित्रांनो आता चमत्कारच आहे आपण एक. जाऊया इथून आता लवकर घरी जाऊ पहिलं तर. मित्रांनो हात आहे का माझा खूप डेंजर दुखून आलेला आहे कॅमेरा धरून धरून.
आता इथं
म्हणजे मोठे ब्लॉगर आहेत का मित्रांनो, त्यांना करतो मित्रांनो सल्यूट आहे माझं. मित्रांनो एक एक दीड दीड किलोचा कॅमेरा घेऊन ब्लॉग करतो, तिथं अडीचशे तीनशे ग्रॅमचा मोबाईल आमच्या हात दुखून.
काही आता
चला मित्रांनो घरी जाऊया आणि भेटूया.
घरी गेला तुम्हाला दाखवतो बरं रिस्की माणसाच्या हातात गाडी दिली आणि
दोघं आहे का Pizza बनवायचा प्रयत्न करेल होता आणि तुम्हाला दाखवतोय बघा, ते दाखवतो तुम्हाला अजून एक तुकडा काढून त्याच्यातलं दाखव.
मॅटर झालाय खूप मोठा.
पूर्ण Pizza जळालाय मित्रांनो. खायचा प्रयत्न केला, असलं घाण लागलं ना, वर चालतोय. मग उचल हा पण आपण वरच वरच खाऊन टाकू. नाही बघा मित्रांनो, हम्म करपलेलं तर तोंडात आलं मित्रांनो. दुसरा Pizza करतो आता आम्ही, जाळी ठेवू.
नवीन ट्राय काहीतरी.
दिसतोय का नाही रे मित्रांनो? आत्ताच आपलं Pizza खाऊन झालेला आहे. मी आता असा जोक्यावरती बसलेलो आहे मित्रांनो, झोका घेत. मित्रांनो आता असंच कंटाळा आलतो म्हणून जाऊ दे, जोक्यावरतीच बसतो जरा वेळ. मित्रांनो आत्ता आहे का आपण क्लॅपिंग पुशअप मारायचा प्रयत्न करणार. चला भाऊ किती मारतोय. बस झाले बाळा, अजून जातील, रिस्क नाही घ्यायची. मित्रांनो आम्ही आहे का आता असं तिथं फिरायला आलतो रात्री. मित्रांनो, आम्ही आहे का आता असंच रात्रीचं इथं फिरायला आलतो आणि जी वाईट थंडी वाजते ना मित्रांनो, पुढे जातो नजर आहे बघा. सगळं जंगल आहे मित्रांनो, सगळं जंगल, सगळं जंगल आहे मित्रांनो पुढं. चला मित्रांनो, लई डेंजर थंडी वाजते.
लोक मागे लागले ना फटाक फोडलं म्हणलं
लोक मागे लागायला व्यवस्थित मित्रांनो, आम्ही फटाके फोडले. ए, आता कुठे आहे आपण?
जंगली भागात चालले आपण.
जरा जंगली भाग आहे आपण. अरे पण गाव कुठलं आहे? हा मित्रांनो, बुट्टेवाडी चालू आहे आम्ही आता. इथं पुढे झालो मित्रांनो. आणि मी आहे का टी शर्ट घालून आलेलो, पण एवढी वाईट थंडी वाजते ना. मित्रांनो, केस आहे का केस आखी हवेनी वरती गेली माझी.
काय केलं?
मित्रांनो, जाऊ दे, तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो मी. हो, लय घाम निघाला. एकदा एकदा.
मित्रांनो, आम्ही एका शेकोटी गेली आणि त्याच्यातनं एक ठिणगी घेऊन हे करत होता मित्रांनो, एक जळतं लाकूड घेऊन फिरवत होता फक्त हवेत. मित्रांनो, ह्या का रश्शीने बांधून फिरवलेलं.
फिरव.
लयच भारी दिसतंय ना.
मित्रांनो, ते लय भारी दिसत होतं म्हणून आम्हाला भीती वाटत.
तिने सटलं ना तिथं आपली अवस्था बिकट होऊन जाईल.
परत काढ समजा, परत काढतो. थांब, ह्याचा ब्राईटनेस कमी करायचा.
सोम डोळ्यात तीन घेईन, डोळे लाग. सोम ऐक ना, शेकुट झालेली यश ऐकायला तरच नको.
आता तू हे कर.
नाही, मध्ये मध्ये काय तो फोन घालतो.
मित्रांनो, काल घरी आल्यावर आपला हा जो आजचा ब्लॉग आहे का तो एंड करायचा राहिलेला, म्हणून मित्रांनो आजचा जो आपण हा जो ब्लॉग आहे का तो एंड करत आहे. आपण भेटूया उद्या का नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.